स्त्री सशक्तीकरण काळाची गरज. महिलांना आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या सक्षम बनवणे म्हणजेच स्त्री सशक्तीकरण होय, जे महिलांबरोबरच संपूर्ण समाजाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण आजपर्यंतच्या इतिहासात जिथे महिला सक्षम असतात तिथे समाज अधिक प्रगत होतो असे दिसून आले आहे. आपल्या समाजात पूर्वी महिलांना संपत्ती, शिक्षण किंवा निर्णय घेण्याचे अधिकार नव्हते. त्यांचे आयुष्य घरगुती जबाबदाऱ्यांपुरतेच मर्यादित ठेवले गेले होते. परंतु आज परिस्थिती बदलली आहे. या आधुनिक युगात महिलांनी सक्षमपणे सर्वच क्षेत्रात स्वतःचे असे वेगळे स्थान निर्माण केले आहे. समाजाच्या बदलत्या विचारांसोबतच त्यांच्या स्वातंत्र्याचा आणि अधिकारांचा विचार होऊ लागला आहे. असे असले तरी आजही अनेक ठिकाणी महिलांना अन्याय, हिंसेला सामोरे जावे लागते. हा विचार बदलणे गरजेचे आहे. स्त्री सशक्तीकरणासाठी वेगवेगळे उपाय करणे गरजेचे ठरते. स्त्रियांनी शिक्षण घेतल्यामुळे त्या आत्मनिर्भर बनतात आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये येते. शिक्षणामुळे स्वतःची नोकरी किंवा व्यवसाय करून त्या आर्थिकदृष्ट्या देखील स्वावलंबी होऊ शकतात. राजकीय पटलावर महिलांनी सक्रिय सहभाग घेतला तर अनेक निर्णय महिलांच्या बाजूने घेता येतात आणि त्यांचे हित जोपासले जाते. यामुळे समाजात एक प्रकारचा समतोल निर्माण होईल. याचबरोबर महिलांवर होणारे अत्याचार, बालविवाह, हुंडा प्रथा यासारख्या समस्यांवर कठोरपणे कारवाई करणे गरजेचे आहे. महिलांना त्यांच्या अधिकारांविषयी माहिती देऊन समाजात जनजागृती केल्याने देखील या समस्येतून मार्ग निघू शकतो. महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करून कोणत्याही परिस्थितीत खंबीर राहण्याचे बळ दिले गेले तर त्या स्वावलंबी होऊ शकतात. स्त्री सशक्तीकरण म्हणजे केवळ महिलांना वेगवेगळ्या क्षेत्रात संधी देणे नाही, तर त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करून स्वतःच्या पायावर उभे करणे होय. शिक्षण, आर्थिक मदत याचबरोबर सामाजिक न्यायाच्या मदतीने हे शक्य होऊ शकते. महिला सक्षम झाल्या तर आपला समाज आणि राष्ट्र नक्कीच अधिक समृद्ध आणि प्रगत होते. धन्यवाद.